हॅलो हॅलो हा साहेब नमस्कार.
हॅलो. हां हां
अ, संजय भोसले ना, सातारा जिल्हा प्रमुख शिवसेना.
हो हो कोण बोल कोण बोलतंय?
अ, मी अ, पत्रकार सागर चव्हाण बोलतोय, संपादक लोकशाही भारत.
बरं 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 सागर
अ, चव्हाण.
चव्हाण, बोला की.
हा, फलटण.
बरं.
एक विचारायचं होतं, ते प्रदीप झणझणे पदावरती आहेत का?
हां. प्रदीप
प्रदीप झणझणे फलटण तालुका प्रमुख
हां हां हां
पदावरती आहेत का?
नाही, त्या त्यांच्या जागेवर नेमणूक झाली नाही की ते ऋषिकांत शिंदे म्हणून, ऋषिकेश.
होय का?
हां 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 का हो?
अ, नाही आहेत का नाही, कारण ते अ, त्यांचं कार्यक्रम पत्रिकेत वगैरे नाव असतं, माजी म्हणून लागले, माजी तालुका प्रमुख. आणि जनतेतून ते अ, आपल्या खासदारांचा कार्यक्रम होता ना, सत्कार सत्कार होता महाविकास आघाडीकडून, प्रतिभाताई शिंदे यांनी भरवलं होतं ना ते, मग कॅन्सल झालं ते रद्द.
कुठल्या प पत्रिकेत? बरं, हां हं, हं. बरं, हां.
पण त्याच्यावर पण अ, जनतेतून प्रतिक्रिया उमटत होत्या ना की त्यांना पदावरती घ्या म्हणून, पण अजून त्यांचं कार्य कार्यालय वगैरे त्यांचं चालू आहे म्हणून म्हणलं.
हो, तो ती पक्षाचा विषय आहे. कसं होतं आहे? हां, नाही नाही बरोबर आहे की सर्वच लोक ऐका, काय काय पदावर असते ती बी काम करतात.
शिवसेना शिवसेनेच्या नावाने का कार्यालय. हम्म.
कार्य काय शिवसेनेच्या पदावर असल्यावर माणूस करतात अशातला प्रकार नाही, पण पदावर असताना जे काम करायला पाहिजे आहे ते पदाधिकाऱ्यांनी करायला हवं आहे ना.
हा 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 हा
पक्षानं जी प्रोटोकॉलप्रमाणे कामं दिलेली आहेत ती त्याला पक्षाचे आदेश असतात, पक्षाचे वेळच्या वेळी जे आदेश असतात ते ती कामं काही केली पाहिजे. ती शिवसैनिक काय सगळे शिवसैनिक काम करत असतात कायमची, काय पदच असल्यावर शिवसैनिकांच्याकडे पद शिवसैनिकच आहे, परंतु ते कायम काम करत असतात.
हम्म. हम्म.
त्यांचा काय असा काय अवमान केला आहे अशातला काय प्रकार नाही, परंतु ज्या ज्यावेळी पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणे जे आदेश येतो तो पाळायला हवा आहे ना.
हम्म.
त्यावेळी पक्षात तो न पाळला गेल्यामुळं तिथं बदल असतात. ठीक आहे, ते शिवसैनिक आहेत ना, पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी झालीच की उद्या आणखी एखाद्या जबाबदारी त्यांना मिळेल भविष्यात कुठेतरी
हम्म. जनतेतून प्रतिक्रिया येत होत्या की त्यांना पदावरती घ्या म्हणून पुन्हा.
देत असती. म्हणून काय जनता ऐका, जनता प्रतिक्रिया देत असती, ज्याचं ज्याचं भलं केलं ते त्यांना देतच राहणार, ज्याचं नसेल केलं ती विरोधात बोलणार.
हा,
हे काही जगातलं गणित आहे.
म्हणजे आता पदावरती नाहीत का ते फलटण तालुका प्रमुख पदावर?
त्याचा विषय नाही नाही आता त्यांच्या त्यांच्या जागी त्या पदावरती नेमणूक झालेली आहे ऋषिकांत शिंदेची.
होय का?
हां हां ठेवू.
बरं बरं.
हां.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, मी पत्रकार सागर चव्हाण बोलतोय, संपादक लोकशाही भारत, फलटण.
हां बोला की.
अ, एक विचारायचं होतं की प्रदीप झणझणे फलटण तालुका प्रमुख पदावरती काम करतात का आता सध्या?
हां हां
हो का? पण ते मग त्यांचं कार्यक्रम पत्रिका होती एक, त्यामध्ये माजी प्रमुख म्हणून लावलंय नाव, मग आहेत का नाहीत असं विचारायचं.
नाही, आत्ता जिल्हा प्रमुखांनी काहीतरी तिथं प्रभारी नेमलं आहे कोणतरी.
हो का? म्हणजे आता सध्या नाहीत का प्रदीप झणझणे काम पदावरती त्या?
नाही नाही, ते मध्ये जो भगवा सप्ताह होता ना त्या संदर्भात त्यांना प्रभारी नेमलेलं होतं.
बर
अधिकृतरित्या तसं काय अजून तिथं कुठली नेमणूक नाही.
बर बर म्हणजे आता ते माजी नाहीत, म्हणजे आहेत सध्याच्या स्थितीला आता म्हणू शकतो आपण.
आहेत आहेत की आहे तसं तसं काय.
ते पण आपले जिल्हा प्रमुख म्हणतात नाहीत ते पदावरती.
तो मध्यंतरी जो भगवा सप्ताह होता, भगवा सप्ताहाला पक्षाने दिलेल्या काही जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या त्या त्या वेळेत पूर्ण करणं गरजेचं असतं.
बर बर
अशा वेळी त्यांनी त्यांच्या त्या का काय ते आपण जे काम दिलंय ते कंप्लीट करायला काहीतरी प्रभारी नेमणुका केलेल्या आहेत त्या.
बर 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 असं ठीक आहे.
अजून अधिकृतरित्या सामनामध्ये त्या छापून यायच्या आहेत ज्या नेमणुका केलेल्या आहेत त्या.
हा, ओके ओके
आणि मग अधिकृतरित्या जे कोणी आता होतील ते अधिकृत होतील आणि मग प्रदीप झणझणे जर त्यांचं नाव नाही आलं तर माजी होतील.
ओके ओके चालतंय चालतंय, धन्यवाद.
ठीक.
त्यांनी भगव्या सप्ताहामध्ये राजीनामा दिला होता, म्हणजे पक्षाला हा राजीनामा दिल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई झाली.
राजीनामा दिलता
त्यांनी पक्षाचा भगवा सप्ताह आणि तो राजीनामा आमच्याकडे आहे.
होय का? हम्म हम्म हम्म.
त्यांनी सोशल मीडियावर पूर्णपणे की मी पक्षाचा राजीनामा देत आहे तालुका तो राजीनामा दिल्यामुळं ती सरांच्याकडे ती माहिती मला लगेच आता ते बघितल्यानंतर मला ते फोन करून सांगितलं, पत्रकारांशी बोला वाटलं तर मला फोन करा सांगा, म्हणजे त्यांनी राजीनामा दिलेला.
हा हा मी त्यांना भेटणारच आहे उद्या झणझणे, कारण की काम त्यांचं सुरू आहे, त्यामुळे म्हणलं त्यांची भेट घ्यावी आणि नक्की काय आहे काम काय करतं.
हो हो हां नाही नाही पक्ष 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 पक्षाच्या भूमिकेवर ठाम आहे. पक्षानं काय, पक्षाकडे पदाधिकारी ज्यावेळी भगवा सप्ताह आल्यानंतर राजीनामा देतो, हो त्याच्या टायमाला एक असं मागे एक अभियान आलं होतं, त्यावेळी गायब झाले.
हा
आता भगवा सप्ताह आल्यानंतर जिल्हा प्रमुखांनी बैठक घेतल्यानंतर त्यांनी राजीनामा सोशल मीडियावर डायरेक्ट डिक्लेअर केला की मी पक्षाच्या पदाचा राजीनामा देत आहे.
होय का?
हो, त्यांनी ते सोशल मीडियावरती राजीनामा दिल्यामुळं मग त्यांच्या जागी प्रभारी नेमणूक करावी लागते.
मग तो स्वीकार राजीनामा राजीनामा स्वीकारला का मग त्यांचा?
तो आता मला प्रभारी तिथे नेमणंच भाग होतो, भगवा सप्ताह करून घेणं. जिल्हा प्रमुखाला जे अधिकार ते जिल्हा प्रमुखांनी केले.
होय का? हम्म.
आता जिल्हा प्रमुखांनी ज्यांनी काम तिथं केलेलं आहे त्याच्याबद्दलचा अहवालवर पाठवलेला आहे. पक्ष तेव्हा अहवालाप्रमाणेच चालतो पुढं. पक्ष त्यात बदल बिदल काय करत नाही कधी. पक्षाला काय, ह्याने राजीनामा दिला, तिथं प्रभारी नेमावं लागला, काम करून घ्यावं लागलं आणि त्याची डिक्लेरेशन पक्ष आता करणार.
होय. हम्म. मग आता प्रभारी जे नेमले ते कायम परत त्यांची नेमणूक होणार?
हा असं हो, कायम काय ते होतेच. कारण काय होतं, तुम्ही राजीनामा देताय, तुम्ही स्वतः
अजून ते त्यांचं झालं नाही ना काय? प्रभारीच आहेत का अजून तिथे फलटणला?
कोण नाही नाही प्रभारीच आहेत, पण ते ती नेमणूक फायनली होत असते. कारण का ज्यावेळी पक्षाचा आदेश आला होता, अकरा दिवसांचा भगवा सप्ताह होता, तो भगवा सप्ताह अभियान राबवायचं असतं पक्षाचं.
पक्ष वाढीसाठी आणि पक्षाचे धोरण होती बी एल ए नेमणे, सभासद नोंदणी, शाखांची उद्घाटनं, नवीन शाखा नेमणे, बोर्ड लावणे, गावो भेटी द्यायच्या होत्या पंचायत ठिकाणापर्यंत.
बरं बरं.
परत तुम्ही राजीनामा देताय पक्षात, म्हणजे तुम्ही ती निष्क्रियता दाखवली तुमची कामाची.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या ठिकाणी प्रभारी नेमणं जिल्हा प्रमुखांच्या अधिकार आहेत ना.
हां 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 बरोबर आहे. काय झालं ती व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आहे का नाही वे- वेगवेगळे व्हिडिओ यायला लागले.
डिक्लेअर व्हायला वेळ
त्यामध्ये असं म्हटलं की प्रदीप झणझणेंना पदावरनं काढले आणि त्यांना पुरा पुन्हा घ्या, त्याचबरोबर असं यायला लागलं.
नाही, व्हिडिओ काय येऊ द्या, ते कसं काय असतं तुम्हाला
आणि त्यांचं कार्यक्रम पत्रिकेवरती मा माझीच लागलं होतं, पण त्यांचं काम सुरू दिसत होतं ना शिवसेनेच्या माध्यमातून, म्हणून म्हणलं नक्की विचारावं.
हां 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 हो का, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे, तो त्यांनी मान कबूल केलेला आहे. दुसरी गोष्ट, दोनदा त्यांनी राजीनामा पाठवला सोशल मीडियावर.
हां
मला तो भगवा सप्ताह चालू असताना, पक्षाचं कार्य चालू असताना राजीनामा देणं, मग तिथं प्रभारी नेमणं जिल्हा प्रमुखाचं कामच आहे. तो त्याचा अधिकार आहे जिल्हा प्रमुखाचा. जिल्हा प्रमुख म्हणून मी माझ्या अधिकाराखाली वरिष्ठांना तेवढं लगेच मी माझे नेते आहेत, उपनेते आहेत, त्यांना चर्चा केली सम समन्वय श सेना भवनला.
हां हां हां
त्यांनी सांगितलं प्रभारी नेमून टाक, कारण हा कसा आहे आमच्याकडं फायनल डि डिक्लेरेशन उद्धवजी करतात, परंतु तोपर्यंत ते काम थांबून आहे, त्या ठिकाणी कामालाच माणूस नाही तर तिथं प्रभारी नेमलाच पाहिजे ना. मग त्या प्रभारीनं ते प्रभारीनं ते काम जर केलं तर त्याची कायम नेमणूक आम्ही मागितलेली आहे पक्षाकडं, आणि ते कायम होणार शंभर टक्के निश्चित दुसऱ्याची.
हां हां बरोबर आहे की. होय का?
तर देव काम करील त्यालाच कायम करतील ना. राजीनामा आमच्या पक्षात राजीनामा चालतच नाही, राजीनामा द्यायचाच नसतो आमच्या पक्षात.
हम्म, हम्म, हम्म. होय का?
हां, राजीनामा ही पद्धत आमच्यात नाही.
हां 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 डायरेक्ट आदेश येईल ते.
मग आमच्यात हकालपट्टी होती. आम्ही आम्ही नशीब आम्ही नशीब हकालपट्टी नाही केली तर प्रभारी दिला.
बरं बरं बरं.
हां, म्हणजे मुळात पक्षाचे अधिकार काय आहेत ते अजून ते कुणाला सांगता नाही. ते सरांचा आता मला फोन आला, अहो ती माझ्याकडे ते राजीनाम्याचं सांगायचंच राहिलं आणि मी बसलो हे सांगून म्हटले कशाचं की पक्ष आता वर्ण डिक्लेअर, ते तसं नाही.
हां हां
ते त्यांनी राजीनामा दिलेला आहे तेच मोठं कारण, आणि पक्षात राजीनामा चालत नाही आणि कामाच्या टायमला तर कामाच्या टायमला बिलकुल नाही चालत.
हां बरं. हां, सामनामधून कधी अधिकृत घोषणा होऊन जाईल?
सामना मी आठवडा दोन आठवडा होऊन जातील गोष्ट नाही.
होय का?
हो हो, आता निवडणुकांचा काळ आहे त्यामुळं तात्काळ होऊन जातील लवकर.
बरं बरं ठीक आहे, चालतंय.
Okay okay.